पण आहेत ते फ्री मध्ये.
फोटो हो आहे.
तुझा मित्रमंडळी आहे का तुझं?
आहे सगळे.
हॉस्पिटल इथे ओपनिंग झालेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने प्रमोद पवार आणि त्याच्या सर्व मित्रमंडळींनी प्रमोद पवार मित्रमंडळ मित्र परिवार या नावाने हे माऊली हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. हे अतिशय कौतुकास्पद कार्य आहे की समाजासाठी विविध प्रकारे लोक पुढे येतात. समाजामध्ये दुष्ट प्रवृत्ती जशा आहेत तशा सत्प्रवृत्तीसुद्धा समाजामध्ये आहेत आणि या सत्प्रवृत्ती वाढत आहेत हे आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी अंबाडीला आपल्याला लक्षात येत आहे. या ठिकाणी पंचवीस खाटांचं हे रुग्णालय त्यांनी सुरू केलेलं आहे आणि पूर्णपणे विनामूल्य अशा पद्धतीचं विनाशुल्क असं हे रुग्णालय आहे. कठीण आहे चालवणं, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि या ठिकाणी रुग्ण येतील ते उत्तम आरोग्य घेऊन आपल्या घरी जावेत आणि कमीत कमी आजार या परिसरामध्ये व्हावे अशी या निमित्ताने मी प्रार्थना करीन. कारण जर मी हे रुग्णालय चांगलं खूप भरभराटीला यावं अशी इच्छा व्यक्त केली तर जास्तीत जास्त लोक आजारी पडावेत असा त्याचा अर्थ होईल. त्यापेक्षाही मी या रुग्णालयाला ज्यासाठी ते रुग्णालय काढलेलं आहे की लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. मला असं वाटतं की केवळ आजार झाल्यानंतर डॉक्टरकडे जाण्याच्या आधीच आजार होऊ नयेत म्हणून जर लोक डॉक्टरकडे यायला लागले तर अनेक रुग्णालयांचं काम कमी होऊ शकेल. त्या दृष्टीने प्रतिबंधात्मक उपायसुद्धा, प्रतिबंधात्मक चाचण्यासुद्धा या ठिकाणी हे माऊली रुग्णालय करील असा आशावाद मी व्यक्त करतो. पुन्हा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुदक्षिणा त्यांनी मला दिली त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्याच्या त्याला, त्याच्या कुटुंबाला, त्याच्या मित्रपरिवाराला संपूर्ण आयुष्य त्यांचं आनंदाचं जाऊ दे, आरोग्यदायी जाऊ दे, सुखाचं जाऊ दे अशी प्रार्थना.